माझ्या आवाजाची तुलना नाही करायची त्यांच्यासमोर, खूप कमी आहे.
तुमच्यापैकी कोणी जरी माझ्यासोबत असतं ना, तर तुम्ही त्याच ठिकाणी त्या मंत्र्याला शिव्या घातल्या असत्या. कारण की त्याची बोलायची पद्धत, त्याचा ॲटिट्यूड आणि त्याचा इगो इतका भयंकर होता.
भाऊ तुम्ही जाऊ नका, पाणी प्या बिलकुल. आणि जय जयकार प्रत्येकासाठी निघालाच पाहिजे, कोणीही असो,
तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस आम्ही इथून गेलो तर आम्हाला सगळ्यात म्हणजे खोटेपणा कसा असतो बघा. अगोदर आम्हाला सांगितलं की तुम्हाला मुख्यमंत्र्यांची भेट होणार आहे आणि ज्यावेळेस आम्ही तिथं दरवाजात गेलो तर म्हणे की नाही, संबंधित खात्याचे जे मंत्री आहेत गिरीश महाजन यांच्यासोबत तुमची भेट होणार आहे.
त्यांनी आपल्याला घडवलं. वातावरण निवडतं चाललंय, सूर्य खाली चालला, पण आपल्या सूर्योदयाची वेळ झालेली आहे, आपली मीटिंग लागलेली आहे.
म्हटलं ठीक आहे, चला त्यांना भेटून घेऊ. म्हणजे आणि त्यानंतर आपली गत कशी केली त्यांनी, म्हणजे कसं आपण पाहुण्यांना घरी बोलवायचं आणि आपण स्वतः गावाला चालले जायचं.
उदान भवनात. दादा महत्वाचा विषय आहे, नंतर विचारायचं नाही संध्याकाळी का आज काय झालं.
म्हणजे ज्यावेळेस आमची भेटण्याची वेळ आली, दुसऱ्या दोन संघटना होत्या आपल्या, त्यांच्या अगोदर त्यांचा तेरा नंबर होता आणि आमचा चौदा नंबर होता.
मीटिंग लागलेली आहे उदान भवनात, आपलं शिष्टमंडळ गेलेलं आहे.
ज्यावेळेस आम्ही तिथे गेलो तर कॅबिन मधून बाहेर निघाला.
ज्यांनी नेलं ते स्वतः इथं बोलवायला आले होते.
म्हणजे हे हेतू परस्पर आणि मुद्दाम कॅबिन मधून बाहेर निघाली का?
मीटिंग कधी होईल हे सांगता येत नाही.
कारण की शेवटची भेटी फक्त आपल्या संघटनेची होती आणि त्यांना ऑलरेडी माहिती होतं की बाहेर संघटनेचे लोक आहेत.
काल आपलं शिष्टमंडळ माननीय जयंत पाटील साहेबांना भेटण्यासाठी गेलं होतं, माननीय रुपालीताई लोंढे यांच्यामुळं.
ज्यावेळेस ते गेटमध्ये दारात आले आणि दारात आल्यानंतर महाजन साहेबांनी कुठ-, कुठलाही विचार न करता फक्त लेटर पॅड हातात घेतला, त्याच्यावर सही केली.
त्यांना विश्वास होता येतील आणि मलाही विश्वास होता येतील. मी रात्री पावणे बारा वाजता जेवण केलं.
म्हणे चला तुमचा अभ्यासाचेच म्हणे, काही नाही म्हणे, जे व्हायचं ते होईल म्हणे. सांगितलं म्हणे तुम्हाला एका एका दिवसात आठ आठ बैठका कोणी घेता का म्हणे.
पहिलं काय आहे महत्वाचं? नोकरी.
डायरेक्ट म्हणजे आ-, एकदम अशा उग्र भाषेत तुमचं व्हायचं तर होईल म्हणे, नाही तर होणार नाही म्हणे.
नोकरी वाचली तर पोट वाचेल, पोट वाचलं तर मुलाबाळांना शिकवता येईल, घर चालवता येईल.
तुम्हाला सांगितलं ना एकदा दोन तीन हजार रुपये वाढ होईल, म्हणजे एकदम असं याच्यात बोलले.
ह्या गोष्टी लक्षात घ्या.
आणि नंतर मग ते त्यांचं चालून गेले.
लिंक लावत चला, प्रश्नांची उत्तरं शोधा स्वतंत्र, स्वतः शोधायची असतात.
नंतर नारायण भाऊ आणि मी स्वतः त्यांच्या पाठीमागे चालत चालत गेलो. चालत चालत गेल्यानंतर त्यांना म्हटलं, साहेब बाकीचे आंदोलन मोर्चा करतात पण आम्ही उपोषण करतोय, तर मला सांगा ज्यावेळेस उपोषण करतोय ही गोष्ट सांगितलं तर त्यांनी काय त्यांची प्रतिक्रिया पाहिजे काय?
जर आपण आपल्या प्रश्नांची उत्तरं शोधू शकलो नाही तर आपलं शिक्षण घेऊन काहीच फायदा नाही.
तर ते मला म्हणे की तुमची कोणाला विचारून उपोषणाला बसले म्हणे, काय आम्ही बसायला सांगितलं का?
शिक्षक आपल्याला फक्त शिकवतात, पण ज्यावेळेस क्वेश्चन पेपर समोर येतो त्यावेळेस आमच्या ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये एवढे बहादूर होते काही जण की त्यांनी काय लिहिलं हे आम्हाला माहीत असेल आणि ते पास झाल्यावर आम्ही त्यांच्यासाठी टाळ्या वाजवो की भाऊरे तो हे लिहिल्यावर तू पास झाला, म्हणजे त्यासारखा माणूस तो राजा जिंदगीत नाही पाहिला.
त्यांना म्हटलं उपोषणाला बसायला आम्ही सीपी, सीपी ऑफिसची परमिशन घेतली आणि हे असं कायद्यात आहे का की उपोषणाला तुम्हाला बसून विचारायला पाहिजे म्हणून? तर त्यावेळेस ते म्हणे जास्त बोलायचं नाही म्हणे, करायचं असेल तर नीट करायचं म्हणे. म्हणलं ठीक आहे, तुम्ही जी वाढ देताय ती आम्हाला कागदोपत्री लेखी द्या म्हटलं, आम्ही उपोषण मागे घेतो, काय हरकत नाही. ते म्हणे असं कागदपत्र काय भेटत नसतं म्हणे, कागदावर लेखी भेटत नाही म्हणे, करायचं तर करा म्हणे, नाही तर तसंच बसा म्हणे तिथं उपोषण, जा म्हणे, त्यांना सांगा म्हणे जेवण करा, पाणी प्या आणि जा म्हणे घरी.
अभ्यास नव्हता त्यांचा, आत्मविश्वास होता तो की मी जे लिहीन त्याला सर उत्तराला मार्क देतील आणि मी पास होईल.
डायरेक्ट ह्या भाषेत बोललो तो. आणि परत ते काय म्हणे की तुम्हाला उपोषण करायचं तर करा म्हणे, काय होणार नाही आणि लेटर पॅड वगैरे भेटणार नाही.
म्हणून सुरुवात स्वतःपासून करा.
त्यानंतर त्यांना एवढं सांगितलं, म्हणलं साहेब जर एका दिवसात दीडशे दोनशे जी आर निघू शकतात सरकार पाडण्याच्या अगोदर, तर मग आमचं एक पत्र का निघू शकत नाही?
संघटनेचं नाव काय आहे, संघटना किती कधी निर्माण झाली, संघटनेचे पदाधिकारी कोण, संघटना कशासाठी झटते, संघटनेनं आपल्यासाठी काय केलं, आपण संघटनेसाठी काय करतोय, कोण मिटिंगला चाललं, कोण गेल्यानंतर किती वाजता आलं, काय झालं, काय नाही झालं.
पण त्यावेळेस त्यांनी कुठलीही प्रतिक्रिया न देता फक्त उडाउडीचे उत्तर दिले म्हणे आणि चालले गेले. म्हणजे विचार करा की आपल्या बाबतीत कुठलाही त्यांच्या ह्याच्यात सिरियसनेस नाहीये, म्हणजे कुठलाच त्यांच्या म्हणजे आपल्याला काही त्यांची काळजी नाहीये, आपण मेलो काय राहिलो काय त्याचं काही घेणं नाही त्यांना.
आणि ज्यांचं लक्ष तिकडे असेल त्यांनी परत मला येऊन हे विचारू नका की भाऊ आपला काय होईल.
पण आपल्याला कसं होतं, फक्त आज सीएम साहेबांची बैठक होती आणि त्यांनी सांगितलं की सीएम साहेबांसोबत तुमची बैठक होणार आहे, त्याच्यामुळे आपण तिथे गेलो आणि आपलं तिथे दिशाभूल केली आणि त्यांनी दुसऱ्याची बैठक घालून दिली.
आणि ज्यांनी विचारलं, माझं लक्ष एवढं बारीक असते की जे आलं विचारलं मी येऊन ते माझ्या शब्दात उत्तर देत असतो की काहीच नाही होत, तू तया घरी मी माया घरी, आपलं काहीच नाही होत.
तर आपण आपल्या मतावर ठाम आहे, आपल्याला त्यांचा निर्णय काही मान्य नाही. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी आपली बैठकच घेतलेली नाहीये. दारात चालता चालता आपलं दोन मिनिटं बोलले त्यांच्याशी आणि पाच दहा मिनिटं आमच्याशी बोलले.
पण जे माझ्याकडे लक्ष देऊन ऐकतात आणि ज्यांना खरंच अभ्यास आहे त्यांना मी हाच विश्वास देतो.
त्यांनी कुठलाही निर्णय घेतलेला नाही किंवा घेतील याची आशा नाही. त्यामुळे आपण आपल्या निर्णयावर ठाम आहे.
माझ्या जिल्ह्यातल्या लोकांना माहिती आहे की प्रदीप दांगडे पहिले दिवसपासून हेच सांगतो.
आपण आपलं उपोषणाचा हत्यार हा आहे तसंच मजबूत ठेवायचंय आणि जास्तीत जास्त लोकांनी आपण इथं उपस्थित कसं राहता येईल याबद्दल सर्वांनी सर्वांना बोलून घ्या.
माझ्या एका मुलाचा मला दररोज फोन येतो, एक सकाळी एक संध्याकाळी. लहान भाऊ आहे माझा,
आणि अशा या म्हणजे एकदम अशा उग्र भाषेत आणि निष्क्रिय माणसाच्या मी आज जाहीरपणे निषेध करतो आपल्या संघटनेतर्फे, कारण की त्यांनी आपली म्हणजे बा- ज्यावेळेस माणूस एखाद्याचं सांत्वन करतो, कमीत किमान किमान त्याला चांगलं तरी बोलतो.
तात्याने तुला फोन झालं, दादा काय झालं, होते टेन्शन नको घेऊ, मी आव ना होतेच. संघटना आहे ना, रोज मिटिंग चालू आहे. आज महबूब भाई आले होते.
तर त्या पद्धतीची कुठली त्यांची भाषण होती.
जयंत पाटील साहेबांकडे आपलं शिष्टमंडळ गेलं, निकाल लागणारच आहे, आपल्याच बाजूने लागणार आहे.
यांना फक्त आणि फक्त सत्तेचा माज होता. त्या माजामध्ये ते आपल्याला बोलले.
हा आत्मविश्वास मी त्यांच्यामध्ये कुठून कुठून भरतोय.
त्याबद्दल त्यांची कुठली मागणी आपल्याला मान्य नाही, एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.